नमस्कार, सविता किचन क्वीनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाटवडी रस्सा हा विदर्भात स्पेशली केला जातो. आज आपण विदर्भातील स्पेशल झणझणीत असा पाटवडी रस्सा करणार आहोत. त्यासाठी इथे मी एक कप बेसन, दोन चिमूट हिंग, एक चमचा गरम मसाला, धणे जिरे पूड, लसण अद्रक पेस्ट, हळद आणि लाल तिखट आणि एक कप पाणी. एक कप बेसनाला एक कप पाणी अगदी बरोबर प्रमाण आहे. कढईमध्ये दोन चमचे तेल घालायचं आहे. थोडेसे जिरे घालायचे आहेत. नंतर आपल्याला यामध्येच हिंग घालायचं आहे आणि लसण अद्रक पेस्ट घालायची आहे. लसण अद्रक पेस्ट थोडी गुलाबी रंगावर परतून घ्यायची आहे. लसण अद्रकामुळे पाटवडीला चव खूप छान येते. त्यानंतर यामध्ये आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि तीसुद्धा थोडीशी परतून घ्यायची आहे. या फोडणीमध्येच आपल्याला काही मसाले घालायचे आहेत. अर्धा चमचा हळद, लाल तिखट आणि यामध्येच मी गरम मसाला घातलेला आहे, तो तेलावरच परतून घ्यायचा आहे. नंतर धणे जिरे पूड ही देखील या फोडणीमध्येच आपल्याला परतून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम लहान ठेवायची आहे, म्हणजे मसाले जळणार नाहीत. आणि नंतर आपल्याला यामध्येच एक कप पाणी घालायचं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. या पाण्याला आपल्याला चांगली उकळी येऊ द्यायची आहे. उकळी आल्यानंतर यामध्ये आपल्याला थोडे थोडे बेसन घालायचे आहे. बेसन तुम्ही एकदाच घालू नका, थोडे थोडे घातल्यामुळे याच्या गुठळ्या चांगल्या मोडता येतात. तुम्ही उलथण्याने किंवा पळीने कशानेही याच्या गुठळ्या मोडू शकतात. पाण्यात घालून बेसन घालण्यापेक्षा असे उकळीच्या पाण्यात बेसन पीठ घातले तर ते पिठले खूप छान लागते. आता या पिठल्याचा चांगला घट्ट गोळा झालेला आहे, म्हणजेच आपले पाण्याचे प्रमाण अगदी बरोबर आहे. याच्या गुठळ्या देखील सर्व मोडलेल्या आहेत. हे पिठलं आपल्याला अजून थोडं शिजू द्यायचं आहे. यावर झाकण ठेवून तीन ते चार याला वाफा येऊ द्यायच्या आहेत. याला मध्ये मध्ये असे हलवायचे आहे, नाहीतर ते करपते. मस्तपैकी आपलं इथे पिठलं तयार झालेलं आहे. गॅस मंद आचेवरच ठेवून याच्या वाफा घ्यायच्या आहेत. एका ताटलीला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि यावर हे सगळे पिठले काढून घ्यायचं आहे. हे पिठलं गरम असतानाच आपल्याला थापून घ्यायचं आहे. असे उलथण्याने किंवा एखाद्या वाटीला तेल लावून वाटीनेसुद्धा थापू शकता. वडी जास्त पातळ करायची नाही, नाहीतर ती रस्स्यामध्ये विरघळते. आपल्याला थोडीशी जाडसरच ठेवायची आहे. या थापलेल्या पिठल्यावर आपल्याला सुकं किसलेलं खोबरं, थोडीशी खसखस आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालून याला असं दाबून घ्यायचं आहे. म्हणजे हे खोबरं, कोथिंबीर आणि खसखस याला चिटकते.
त्यानंतर आपण आत्ताच याच्या अशा वड्या पाडून घ्यायच्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार वड्या पाडून घेऊ शकता. आता आपल्या पाटवड्या किंवा पिठल्याच्या वड्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता किती मस्त अशा वड्या तयार झालेल्या आहेत. यानंतर आपण पाटवडीचा रस्सा करणार आहोत. त्यासाठी गॅसवर कढई गरम करायची आहे. दोन चमचे तीळ घालायचे आहेत आणि ते खमंग भाजून घ्यायचे आहेत. तीळ भाजल्यानंतर इथे सुक्या खोबऱ्याचा किस भाजून घेत आहे. हा किस जवळपास पाऊण वाटी आहे. तो आपल्याला खमंग असा भाजून घ्यायचा आहे. तीळ आणि खोबरं तेल न टाकता आपल्याला असंच कोरडंच भाजून घ्यायचं आहे. इथे आपला खोबऱ्याचा किस मस्तपैकी भाजलेला आहे, तो काढून घ्यायचा आहे. कढईमध्ये एक चमचा तेल घालायचं आहे आणि कांद्याचे काप घालायचे आहे. इथे मी मध्यम आकाराचे दोन कांदे घेतलेले आहे आणि पातळ असे काप केलेले आहेत. तुम्ही कसाही चिरू शकता. त्यानंतर टोमॅटोचे काप टाकायचे आहे. इथे मी एक मोठा टोमॅटो घेतलेला आहे, त्याच्या बिया काढलेल्या आहेत आणि असा चिरून घेतलेला आहे. तो आपल्याला कांद्याबरोबर चांगला परतून घ्यायचा आहे. टोमॅटोच्या बिया काढल्यामुळे रस्स्याला छान लाल रंग येतो आणि आंबटपणासुद्धा कमी होतो. तीळ, खोबरं, कांदा, टोमॅटो चांगले थंड करून असे बारीक वाटून घ्यायचे आहेत. रश्श्याला फोडणी देण्यासाठी आपण पातेल्यामध्ये किंवा कढईमध्ये तेल घालायचं आहे. इथे मी चार चमचे तेल घातलेलं आहे. दोन तमालपत्राची पाने आणि लसण अद्रकाची पेस्ट घातलेली आहे. ती थोडीशी परतून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला तयार केलेले वाटण घालायचे आहे आणि ते चांगले तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे आहे. परतताना गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची आहे. वाटण परतत असताना त्याला असे सारखे हलवून घ्यायचे आहे. इथे आपले वाटण मस्तपैकी परतले आहे. यामध्ये काही आपण पावडर मसाले घालणार आहोत. अर्धा चमचा हळद, आपल्या आवडीनुसार लाल तिखट, इथे मी एक चमचा लाल तिखट घालत आहे. कांदा लसूण मसाला घालत आहे एक चमचा, गरम मसाला अर्धा चमचा. हे चांगले तेलावर असे परतून घ्यायचे आहेत. मसाले असे या वाटणामध्ये किंवा फोडणीमध्ये परतल्यामुळे रस्सा चांगला तरीदार बनतो. यामध्येच आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि तीसुद्धा यासोबत थोडीशी परतून घ्यायची आहे. यामध्ये आपल्याला पाणी घालायचे आहे. पाणी गरमच घातले पाहिजे. गरम पाण्यामुळे रस्सा मस्त तर्रीदार होतो. पाणी घातल्यानंतर असेच मस्तपैकी ढवळून घ्यायचे आहे, म्हणजे सर्व मसाले पाण्यामध्ये चांगले मिसळले जातात. याला उकळी येऊ द्यायची आहे आणि मंद गॅसवर हे आपल्याला पाच ते दहा मिनटं असं उकळू द्यायचं आहे. चवीपुरतं मीठ घालायचं आहे.
आपल्याला हा रस्सा पातळच ठेवायचा आहे, जास्त घट्ट करायचा नाही. इथे एका प्लेटमध्ये रस्सा टाकत आहे. यामध्ये आपल्याला या पाटवड्या टाकायच्या आहेत. पाटवड्या आधीच रश्श्यामध्ये टाकू नका, नाहीतर त्या भिजट होतील. अगदी जेवायच्या वेळेस पानं वाढल्यानंतरच वडीवर रस्सा टाका, म्हणजे पाटवडी खाण्याची मजा येईल. तुम्ही पाहू शकता पाटवडी रस्सा किती मस्त दिसत आहे. अगदी पाहिल्याबरोबर तोंडाला पाणी सुटते. येथे आपला झणझणीत चमचमीत खानदेशी पद्धतीने केलेला पाटवडी रस्सा तयार झालेला आहे. त्यावर आपण कोथिंबिरीने थोडंसं सजवूयात, म्हणजे प्लेट छान दिसते. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.